अ, सर्वप्रथम आदरणीय व्यासपीठ आणि उपस्थित सर्व विद्यार्थी आणि त्यांचे पालक या सर्वांना माझा नमस्कार. अ, या कार्यक्रमाला येण्यासाठीचं निमंत्रण मला अतिशय योगायोगाने मिळालं, कारण अ, नितीन जोशी सर अतिशय छोट्या कामाविषयी माझ्या ऑफिसला आले होते. मी फॉरेस्ट ऑफिसर म्हणून काम करते कडगावमध्ये. तर तिथे आल्यानंतर त्यांचा पेहराव, त्यांचं जे बोलण्याची पद्धत ते बघून मी फक्त विचारलं की हे काय काम चालतं, कोणत्या प्रकारचं काम आहे, कोणत्या प्रकारचं गुरुकुल आहे. त्यांनी अगदी थोडक्यात एक दोन मिनिटात जेवढं सांगता येईल तेवढं त्या गुरुकुलबद्दल मला माहिती दिली. आणि मी फक्त एवढंच विचारलं की इथे मुली पण येतात का? तर त्यांनी हो म्हणल्यानंतर मी एक इच्छा व्यक्त केली की तसं असेल तर मला ते बघायला आवडेल. आणि मला माहीत नव्हतं की इतक्या कमी वेळामध्ये मला इथे येण्याची संधी मिळेल. आणि आल्यानंतर अ, सुरुवातीला बघितलेला तो आश्रमाचा एंट्रन्स मी बघितला, त्याच्यानंतर इथं आल्यानंतर मुलांचं ते, अ, त्या ताईंचं बोलणं असेल किंवा आल्यानंतर मुलांची जे काही आपण, अ, कला बघितल्या आणि विद्या बघितल्या ते बघून अक्षर-, अक्षरशः आश्चर्यचकित व्हायला झालं की इतक्या आठ, मी त्यांना म्हटलंय की आठ ते पंधरा दिवसामध्ये मुलांना जर तुम्ही इतक्या सुंदर पद्धतीने शिकवत असाल तर सहा वर्षांमध्ये जी काही इथं मुली मुलं घडत असतील ती कोणत्या पद्धतीने आणि कोणत्या लेवलचं त्यांच्यामध्ये ते विद्या ते, अ, आत्मसात करत असतील. खरंच म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे की एक लुप्त होणं जा-, होत जाणाऱ्या काहीतरी आपण म्हणतो ह्या विद्या आहेत, ह्या कला आहेत आणि त्या पुनरुज्जीवित करण्याचं आणि त्या ह्या यंग पिढी म्हणजे अतिशय छोटी लहान मुलं आहेत ही आणि उद्याच्या भारताचं भविष्य आहे, त्यांना ही गोष्टी नव्याने उलगडून सांगणं म्हणजे ती मुलं सांगतायत की चिंतन शिबिर ऐकायला आम्हाला आवडतं, किती मोठी गोष्ट आहे. आम्हाला जर आता कोणी म्हणलं की लेक्चरला बसा तर बापरे आमच्या अंगावर काटा येईल, पण ही मुलं म्हणतायत की चिंतन शिबिर आम्हाला आवडतात. अतिशय कौतुकास्पद ही गोष्ट आहे. आणि आम्ही, अ, एकदा मी मंदिरामध्ये गेले होते आणि तिथला एक गाईड आम्हाला सांगत होता की एका कोणतंही मंदिर असतं ना त्याच्यामध्ये बाहेर दरवाजावरती त्यांचे, अ, जसे मगाशी जय विजय सर यांनी सांगितलं पहारेकरी असतात, तसा एक पहारेकरी असतो आणि त्याच्या हातामध्ये शस्त्र असतात. त्या शस्त्रावरून ओळखायचं की आत कोणता देव आहे, ही एक पद्धत आहे. पण मला असं वाटतं की इथे आता एवढी मुलं, अ, आहेत इथे उपस्थित, ही एवढी मुलं शिकतायत आणि ही उद्या भारताच्या, अ, ह्याच्यासाठी काम करणार आहेत, त्या मुलांच्या हातामध्ये एवढी मोठी शस्त्र असणार आहेत. तुम्ही विचार करा, मग असं जर पुढे जाऊन भारताचे, अ, पहारेकरी जर इतकी शस्त्र घेऊन वावरणार असतील तर आपला आपला भारत किती सुदृढ असेल. खरंच कौतुकास्पद आहे. आणि या सर्व कार्याला, या सर्व कामासाठी लखन गुरुजी तुम्हाला, तुमच्या सर्व आचार्यांना आणि सर्व लोकांना इथल्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि मी पण इथे आल्यानंतर खूप साऱ्या गोष्टी शिकले. आणि सरकारी कामामध्ये आम्हाला खूप साऱ्या ठिकाणी बदली होऊन जावं लागतं, नवीन नवीन गोष्टींची ओळख होते, नवीन माणसं बघायला मिळतात.
आणि थोडं इथं आल्यानंतर ब-, वाटलं होतं की कसं ग्रामीण भाग आहे, थोडासा शिक्षणाच्या बाबतीत वगैरे मी बघितलं थोडं अजून अजून सुधारणेला भरपूर वाव आहे. मागे असं मी म्हणणार नाही, पण सुधारणेला वाव भरपूर आहे. तर त्या मानाने गुरुकुल अतिशय चांगलं काम करत आहे. मुलांना सर्व दृष्टीने तयार करण्याचं अतिशय चांगलं काम हे कर-, केलं जात आहे. आणि याच्यामध्ये, अ, श-, शस्त्रविद्या जी आहे त्याच्यात मुलांनी सादर करताना, अ, त्यांच्या कला सादर करताना, विद्या सादर करताना जे काही संयम दाखवला, काही शस्त्रकला म्हणजे केवळ आक्रमकता नव्हे, त्याच्यामध्ये संयम आला, तुमच्यामध्ये चपळता आली, चतुरता आली, त्याचसोबत तुम्ही किती स्थ-, स्थिर उभे राहू शकता, याला म्हणजे तुमच्या स्वतःवरती मनावरती किती कंट्रोल असला पाहिजे, ह्या गोष्टी मला बघायला मिळाल्या. कारण आमच्या ऑफिसमध्ये काही वेळेला वादविवाद होतात, काही वेळेला काही लोक समोर येतात, टेम्परेचर वाढतं थोडंसं, आता तर वाढलेलंच आहे बाहेरचं, पण ऑफिसचंही वाढतं, तर त्याच्यामध्ये आम्हाला ते कसं कंट्रोल केलं पाहिजे हे थोडंसं मला आणखी नव्याने इथे काही गोष्टी उमजल्या. तर यासाठी या सर्व कार्यासाठी गुरुजींना आणि सर्व, अ, आपल्या गुरुकुलच्या सर्व, अ, या, जे आचार्य आहेत आणि जे सर्व काम करतात त्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.